तुझ्या माझ्या दरम्यान एक विस्तृत मराठी प्रेमकथा. पुण्याच्या गजबजलेल्या एफ सी रोडवर एका सकाळी सूर्याची किरणं झाडांच्या पानांतून झिरपत होती. त्या रस्त्यावरून चालत येत होती अन्विता, नीटनेटके केस, हातात पुस्तकं आणि डोळ्यात स्वप्नांची चमक. रस्त्याच्या दुसऱ्या टोकाला समीर, इंजिनिअरिंगच्या अंतिम वर्षात शिकणारा, रस्त्याकडे नजर ठेवून उभा. त्याला मित्रांनी सांगितलं होतं, पुण्यात इतक्या लोकांमध्ये कोण विशेष वाटत नाही. पण एखादी ओळख निर्माण करणारी नजर कधी अचानक भेटते. त्या दिवशी समीरला अशीच एक नजर भेटली. अन्विताच्या हातातून पुस्तकं घसरली. तशी समीर झटकन धावत तिच्या जवळ पोहोचला. उठवू का? तो हसून म्हणाला. अन्विताही हलकंसं हसली. हो, धन्यवाद. काही दिवसांनी दोघांची भेट पुन्हा कॅफेमध्ये झाली. अन्विता कोप्यात बसून चहा पीत पुस्तक वाचत होती. समीरने तिला ओळखलं आणि तिच्या टेबलाजवळ थांबला. पुस्तकं पाडणारी मुलगी ना तू? तो म्हणाला. अन्विताने भुवई उंचावत विचारलं. आणि ते उचलणारा मुलगा म्हणजे तुम्ही? दोघेही हसले. त्या दिवसापासून दोघंही रोज भेटू लागले. कधी कॅफेत, कधी कॉलेजच्या रस्त्यावर, कधी बस स्टॉपवर. परिचयातून मैत्री आणि मैत्रीतून एक वेगळीच ओढ निर्माण होऊ लागली. समीरला अन्विताचं शांत बोलणं खूप आवडायचं. ती प्रत्येक गोष्ट मनापासून करत असे, वाचन, चित्रकला, एखाद्याची मदत. तर अन्विताला समीरचं हसतमुख, काळजी करणारा स्वभाव आवडत होता. तो कुणालाही नाही म्हणत नसे. आणि तिच्याकडे बघताना त्याच्या डोळ्यात एक मुलासारखी चमक दिसे. दररोजच्या या भेटींमध्ये अनेक क्षण खास बनत गेले. एक छोटासा रस्त्यावरचा पाऊस, समीरचा फुटलेला छत्री शेअर करणं, अन्विताने काढलेलं त्याचं स्केच, संध्याकाळची एक कप चहा आणि दोन मनं एकत्र बसलेली. त्या क्षणांनी दोघांच्या मनात जागा घेतली होती. पण दोघांनाही अजून धाडस नव्हतं. एके दिवशी अन्विता खूप अस्वस्थ दिसत होती. समीरने विचारलं, सगळं ठीक आहे ना? काही क्षण शांत राहिली. समीर, मला नात्यांपासून भीती वाटते. माझ्या आयुष्यात आधी एक नातं तुटलंय, म्हणून पुन्हा कोणावर विश्वास ठेवायला मन घाबरतं. समीरने तिचा हात हलकेच धरला. अन्विता, मी तुला कधीच दडपण आणणार नाही. तुला जसं आरामदायक वाटेल तसंच होऊ दे. मी तुझ्यासोबत आहे. पण निर्णय तुझा.
त्या शब्दांनी अन्विताच्या मनातली भीती काही अंशी विरघळली. दिवाळीची संध्याकाळ. रंगोळी, दिवे, फटाके आणि दोन जणांच्या मनातली धडधड. समीरने अन्विताला सिंहगडाच्या टेकडीवर बोलावलं. चांदण्यांच्या प्रकाशात तो तिला म्हणाला, अन्विता, तुझ्यासोबत असताना मला स्वतःचीच चांगली आवृत्ती वाटते. तू माझ्या आयुष्याचा एक भाग राहशील का? फक्त मैत्रीण म्हणून नाही, तर माझी सोबती म्हणून. अन्विताचे डोळे पाणावले. ती काही बोलली नाही. फक्त पुढे येऊन समीरच्या खांद्यावर डोकं ठेवून उभी राहिली. तेच उत्तर पुरेसं होतं. दोघं नात्यात येऊनही तितकंच सहज जगत होते. रविवारच्या सकाळी मिळून चहा बनवणं, एकमेकांच्या परीक्षांमध्ये साथ देणं, अनपेक्षित भेटवस्तूंची देवाणघेवाण, रस्त्यावरचा वडापाव शेअर करणं, शांत संध्याकाळी हातात हात धरून चालणं. त्यांचं प्रेम साधंपण खूप खोल होतं. समीरचा धडाडीचा स्वभाव आणि अन्विताचं कोमल मन एकमेकांना अगदी पूरक होतं. अन्विताच्या घरच्यांना सुरुवातीला या नात्याबद्दल शंका होती. त्यांना तिच्या भविष्यासाठी काळजी वाटणं स्वाभाविक होतं, पण समीरने प्रामाणिकपणे तिच्या आई वडिलांशी बोललं. स्वप्न, करिअर, जबाबदाऱ्या सगळं स्पष्ट सांगितलं. हळूहळू त्यांचाही विश्वास बसला. एका सुंदर सकाळी मोग्याचा सुगंध, ढोल ताशांचा आवाज आणि आनंदाने उजळलेल्या चेहऱ्यांसमोर अन्विता आणि समीर विवाहबंधनात अडकले. तिच्या कपाळावर चांदण्यासारखा सौभाग्याचा कुंकू, त्याच्या डोळ्यांमध्ये समाधानाची चमक आणि दोघांनी एकमेकांचा हात हस्त हस्त धरला.